ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण स्वामी कथेचा समारोप करणार आहोत. समाधीनंतर पाचवे दिवशी शनिवारी महाराज निलेगावला भक्तसेवकांसह गावाबाहेर वृक्षाखाली प्रकटले. गावात वृत्त पसरले. भाऊसाहेब आणि गावकरी धावून आले. साष्टांग नमस्कार केला. घरी चला म्हणून विनंती केली तर उद्या येऊ म्हणाले. सायंकाळ झाली म्हणून सगळे आपापल्या घरी गेले. जेवणे वगैरे करून पुन्हा दर्शनाला आले तर वृक्षाखाली कोणी नाही. खूप शोधले, सापडले नाही. भाऊसाहेबांनी 4 जासुदांकडे अक्कलकोटातल्या 4 वेगवेगळ्या लोकांना पत्रे दिली. दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी पण खूप शोध घेतला. थकून घरी आले. जेवायला बसणार तर परमात्मा संन्याशी वेशधारी सर्वांसमोर उभा. त्यांना बसायला आसन दिले. नमस्कार करून पात्र अन्न भरले. भोजनाची विनंती केली तर अकस्मात प्रभू काहीही संभाषण न करता गुप्त झाले. खूप शोधले तर कुठेही दिसेनात. जासुदांनी पत्राची उत्तरे आणली तर 5 दिवसापूर्वीच महाराज निजानंदी निमग्न झाल्याचे समजले. राजेसाहेब आणि राणींची महाराजांच्या ठिकाणी खूप भक्ती होती. महाराज राजवाड्यात 8-8, 15-15 दिवस राहत. राजवाड्यात फक्त बायकांना दर्शनास जाण्याची परवानगी होती. बाकीच्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी बाहेर दर्शनासाठी थांबून राहत. सायंकाळी राजवाड्याच्या गच्चीवर बसून महाराज यात्रेकरूंना दर्शन देत. एखादे वेळी खाणाखुणा सांगून एखाद्या माणसाला बोलावून घेत. त्याला प्रसाद देत, काही सेवा सांगून प्रेमाने निरोप देत. पुढे पुढे यात्रेकरूंची फारच गर्दी होऊ लागली. चोळाप्पा महाराजांना नित्य केशर कस्तुरीचे गंध कपाळी लावत. महाराज 3 आचमने घेत. चोळाप्पा किंवा सुंदराबाई मोठ्या प्रेमाने महाराजांना भरवीत असत. एकदा उजाडले की दर्शनाची गर्दी होई. महाराजांच्या बाललीला आणि येणाऱ्या माणसांच्या मनातले इप्सित जाणण्याचा खेळ एकाच वेळी चालत असे.
दुपारचे वेळी कधी थोडे जेवण विश्रांती घेत. कधी खूप गर्दी असली तर महाराजांना विश्रांती मिळत नसे. महाराजांची त्रिकाळ आरती होत असे. दत्त महाराजांची आरती महाराजांना लहर असेल त्याप्रमाणे एक बोट दाखवले तर एक कडवे, दोन दाखवले तर दोन कडवे. कधी खुश असतील तर संपूर्ण आरती होत असे. साधू, बंधू, धूर्त, कपटी ज्याप्रमाणे मनुष्य असेल त्याची लगेच परीक्षा होत असे. कपटी मनुष्याची मात्रा महाराजांपुढे चालत नसे. महाराजांना आळशी मनुष्य आवडत नसे. आपली मनोकामना लवकर पूर्ण व्हावी असे एखाद्याचे चिंतन चालले असेल तर मनात उतावळा सो बावळा, धीर सो गंभीर, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. ज्ञानाच्या इच्छेने आल्यास त्याला अधिकाराप्रमाणे कर्ममार्ग, भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग सांगत. दीन जन तारण्याकरिताच हा अवतार होता, नव्हे आहे. आजही स्वामी महाराज आपल्यात आहेत, कारण देह ठेवताना महाराजांनी सर्व भक्तजनांना आश्वासन दिले आहे, मला दुसरे कोणीही नाही, म्हणून जो मला अनन्य भावे शरण येईल त्याचा योगक्षेम मी वाहील. हे त्यांचे वाक्य ते आजही पूर्ण करतात. आजही या कलियुगात या दत्तात्रय भगवंताची प्रचिती त्यांच्या अनन्य भक्तांना पावलोपावली येते. कोणत्याही रूपाने त्यांचे स्मरण करा, ते एकच आहेत. भक्तांच्या इच्छेनुसार ते दत्तप्रभूंचा, श्रीपादांचा, श्रीगुरूंचा, स्वामींचा, बाबांचा, महाराजांचा कोणताही देह धारण करतात आणि त्या भक्ताला हाकेला ओ देतात. कलियुगात स्मरण करताच धावत येणारे हे दैवत सतत आपल्या भक्ताच्या हाकेची फक्त वाटच बघत असते. स्वामींच्या अनंत लीला आहेत. जसे हरी अनंत हरिकथा अनंत असे म्हटले जाते, त्याप्रमाणे प्रत्यक्ष शारदा मातेने वर्णन करायचे ठरवले तरी स्वामींच्या लीला संपणार नाहीत, कारण आजही अनेक स्वामी भक्तांना स्वामींचे रोकडे अनुभव येत आहेत. आपल्याला आणखीही दत्त अवतारांची चरित्रे गायची आहेत, त्यामुळे स्वामी चरित्राच्या गायनाचे हे पुष्प अत्यंत श्रद्धेने स्वामी चरणी वाहून आज आपण इथेच थांबणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.